नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं Green gold Agri आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, तुम्ही टरबूज करत असाल, कलिंगड खूप जास्त खर्च करत असाल, बरोबर? कारण कलिंगड करणारा शेतकरी जो आहे हा खर्च करणारा असतो किंवा तो खर्च करतोच, कारण त्याला क्वालिटी फळ हे काढायचं असतं. पण मित्रांनो, मी तुम्हाला आज असा प्लॉट दाखवणार आहे ज्या प्लॉटचा मी यापूर्वी पण व्हिडिओ दिला आहे. साधारणतः एक दहा दिवसाच्या आसपास मी हा व्हिडिओ दिलेला आहे. त्यावेळेसची तुम्ही कंडिशन पाहू शकता आणि आजची कंडिशन तुम्ही या प्लॉटची पाहू शकता. मी तुम्हाला सांगणार आहे कमी खर्चामध्ये सुद्धा कलिंगडाचं उत्पादन कसं घेता येतं आणि कसं घेतलं आहे, तर याची माहिती तुम्हाला मी संपूर्ण या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. मित्रांनो, तुम्हाला जर कलिंगड घ्यायचं असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. याच्यामध्ये तुम्हाला खूप छोटे छोटे बारकावे मी यामध्ये सांगणार आहे. आणि ज्या शेतकऱ्यांना टाईम नाही आहे त्यांनी कृपया आपला वेस्ट टाईम वेस्ट करू नका, कारण तुम्हाला जी अर्ध्या मिनिटामध्ये माहिती पाहिजे ती माझ्याकडं नाही आहे बाबांनो. तुम्हाला जर प्रॉपर सगळी माहिती पाहिजे, छो खूप छोटी छोटी माहिती पाहिजे तरच व्हिडिओवर या मित्रांनो. तुम्हाला कोणीलाही जबरदस्ती नाही आहे, कारण कमेंटमध्ये आपला खूप सेन्सिटिव्हनेस दाखवू नका, त्याचा काही फायदाही होणार नाही आहे. ज्या गोष्टीसाठी तुम्हाला टाईम नाही आहे त्या गोष्टी तुम्ही पाहूनही फायदा नाही, कारण एंटरटेनमेंट हे चॅनल आपलं नाही आहे. तर <clears throat> आता हा प्लॉट तुम्हाला दिसतोय, तर हा या प्लॉटला सीड लावलेलं आहे, म्हणजे सीडिंग केलेलं आहे, सीड सोविंग केलेलं आहे. सीड सोविंगची जी तारीख आहे तर ही तारीख आहे पंधरा डिसेंबर. आता तुम्ही या ठिकाणी पाहू शकता पंधरा डिसेंबरची लागवड आहे आणि इथं तुम्हाला सेटिंग दिसत असेल, गळतसुद्धा नाही आहे. प्लॉट जर पूर्ण पाहिला तर या पूर्ण प्लॉटमध्ये तुम्हाला कुठंही मधमाशी पेटी वगैरे काही दिसणार नाही. एवढं नसतानासुद्धा हा प्लॉट आता सेटिंगमध्ये आहे, सेट होतोय, सेट जवळपास आता होतोयच आहे आणखी, आणि अजूनही सेट होईल, याला आणखी वेळ आहे. आता याची सोविंग डेट जी आहे पंधरा डिसेंबर दोन हजार चोवीस, आज आहे सव्वीस जानेवारी दोन हजार पंचवीस. साधारणतः चाळीस दिवसाचा हा प्लॉट आहे. चाळीस दिवसामध्ये आता सेटिंग सुरू झाली आहे. तर याला खत व्यवस्थापन काय केलं आहे, तर सुरुवातीला शेतकऱ्यांनी, म्हणजे हे माझे रेग्युलर शेतकरी आहेत ज्यांना मी नेहमी भेट देतो, त्यांच्याकडे नेहमी जातो, त्यांना नेहमी मार्गदर्शन करतो. तर त्यांनी सुरुवातीला निंबोळी पेंड, सिंगल सुपर फॉस्फेट, दहा सव्वीस सव्वीस आणि बेन्सल्फ एवढं या प्लॉटमध्ये घेतलेलं आहे. घेतलेलं आहे म्हणजे घेतलं होतं. तर आता याच्या पलीकडं काय झालं आहे की साधारणतः पंधरा दिवस होऊन गेल्याच्यानंतर मी ज्यावेळेस इथं व्हिजिट केली तर त्यावेळेस त्यांच्याकडून हे समजलं की वाढ जी आहे ही प्रॉपर होत नाही आहे, वाढ कमी आहे आणि वातावरण खूप बदलतं आहे. बऱ्याच शेतकऱ्यांचे प्रॉब्लेम पाहिलेत, तर प्रॉब्लेम येऊ नये, नियोजन प्रॉपर व्हावं, भला खर्च झाला तरी चालेल असं त्यांचं म्हणणं होतं. त्यानंतर हा प्लॉट पाहिल्याच्या नंतर हे लक्षात आलं की खत व्यवस्थापन चुकलं आहे. आता पहा, खत व्यवस्थापन जर चुकलं तर काय होणार आहे? सगळ्यात पहिली गोष्ट, जे न्यूट्रिशन आपल्या झाडाला लागतं आहे ते न्यूट्रिशन मिळतच नाही. ते जर मिळालंच नाही तर त्या झाडाची ग्रोथ जी आहे ही होणार नाही. आता जसं की तुम्ही जर इकडं काही पाहिलं काही ठिकाणी आता ही झाडाची वाढ जी आहे ती कमी आहे, परंतु त्यालासुद्धा कळी लागते. परंतु प्रॉब्लेम काय झाला आहे तर खत व्यवस्थापनाचा डोस चुकला आणि जो पहिला डोस जो गेला हा थोडासा उशिरा गेला, म्हणजे बेसल डोस केल्यानंतर जो प्रॉपर डोस पाहिजे होता तो मिळाला नाही. तर आता हे पाहिल्याच्या नंतर डोस मी जो द्यायला सांगितला तर तो होता वीस चोवीस चोवीस किंवा अठ्ठावीस अठ्ठावीस, जो आपल्याला पाण्याच्या माध्यमातून द्यायचा होता, म्हणजे भिजू घालून नंतर द्यायचा होता. तर साधारणतः पंचवीस दिवसाच्या आसपास किंवा वीस ते पंचवीस दिवसाच्या दरम्यान पहिला डोस आपला गेला चोवीस चोवीसचा दहा किलो साडेचार हजार रोपांसाठी. चोवीस चोवीसचा डोस गेल्यानंतर प्लॉटमध्ये पाच ते सहा दिवसामध्ये जवळजवळ तीन ते चार फुटवे वाढले. यामुळं परिणाम असा झाला की ग्रोथ दिसायला लागली आणि ही ग्रोथ दिसल्यानंतर मग समजायला लागलं की आपलं कुठेतरी जजमेंट चुकलं होतं, जे आता बरोबर व्हायला लागले. आणि परिणामी आज तुम्ही पाहू शकता की प्लॉट जो आहे हा कशा पद्धतीनं वाढलेला आहे. चार चार पाच पाच फुटवे प्रत्येक ठिकाणी आहेत, सेटिंग होतोय माल, माल गळण्याचे कुठेही चान्सेस नाही आहेत आणि मधमाशीला प्रॉब्लेम येणार नाही आहे, कारण याच्यावर रासायनिक स्प्रे फक्त एकच झाला आहे आणि तो पण इमामेक्टिनचा झाला आहे. तोही व्हिडिओ मी तुम्हाला टाकला होता की तो जो इमामेक्टिनचा व्हिडिओ होता तर त्यामध्ये मुंग्यांचा प्रॉब्लेम आणि आळ्यांचा प्रॉब्लेम जास्त होता. मुंग्यांसाठी आपण सिम्पली ताकांडी वापरले. ताकांडी वापरल्यानंतर मुंग्या ज्या आहेत कंट्रोल झाल्यात. कोणताही हमला वगैरे काहीही दिलेला नाही आहे. फक्त एकच रासायनिक फवारणीच्यामध्ये इमामेक्टिन वापरले, बाकी सगळ्या ऑर्गॅनिक फवारण्या आहेत, ते पण गरजेनुसार आहेत. खत व्यवस्थापन पहिलं सुरुवातीला तुम्हाला सांगितलं आहे. त्याच्यानंतर जे खत व्यवस्थापन केलं जे कमी वाटत होतं तर ते होतं चोवीस चोवीस, त्याला ऑब्लिक अठ्ठावीस अठ्ठावीस पण वापरता येत होतं, पण चोवीस चोवीस मिळाल्यामुळं चोवीस चोवीस हे घेतलेलं आहे. त्यानंतर आपण याला इकोस्ट्रॉंग आणि पन्नास ग्राम ट्रायकोडर्मा, पन्नास ग्राम सोडोमोनास हे वापरलेलं आहे. आता इकोस्ट्रॉंगमध्ये काय आहे तर इकोस्ट्रॉंगमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे ॲसिड्स आहेत, अमाइड्स आहेत, ॲमिनो आहेत. यामुळं काय होतं आहे की एक्सेस नायट्रोजन मिळत नाही. मुळात ॲमिनोमध्ये काय आहे तर नायट्रोजनच आहे, परंतु आपण ज्या पद्धतीनं युरियामध्ये जो नायट्रोजन मिळतो तो मिळत नाही. एक ऑर्गॅनिक प्रकारचा नायट्रोजन आपल्या पिकाला मिळतो, परिणामी याची वाढ जी आहे ही चांगली होते. आणि दुसरा एक बॅक्टेरिया आपण याच्यामध्ये दिला होता तर तो होता ॲझेटोबॅक्टर. आता ॲझेटोबॅक्टर काय करतो तर पहा, कोणत्याही पिकाला तुम्ही थंडीमध्ये जर युरिया दिला, म्हणजे अशा पिकांना की ज्या पिकांना नत्राची गरज आहे परंतु तुम्ही नत्र न देता, म्हणजे डायरेक्टली इतर खतं न देता तुम्ही युरिया देता, तर त्यावेळेस पिकाला फक्त ग्रोथ येते, बाकी त्याला फुटवे येत नाहीत, त्याला काळोखी फक्त येते, म्हणजे फुटवे येत नाहीत, फळ येत नाही, फुल सेटिंग होत नाही, ह्या गोष्टी होत नाहीत. या का होत नाहीत तर आपण युरिया देतो. तर युरियाच्या ऐवजी आपल्याला इतर खूप काही सोल्युशन आहेत, जसं की चोवीस चोवीस आहे, ज्यामध्ये युरिया म्हणजे नायट्रोजन जो आहे चोवीस पर्सेंट आहे तर तो आपण घेतला पाहिजे. वीस वीस आहे किंवा चोवीस चोवीस आहे, अठ्ठावीस अठ्ठावीस आहे, वीस वीस झिरो तेरामध्ये सुद्धा वीस टक्के नायट्रोजन आपल्याला पाहायला मिळतो. मग ही खतं आपण वापरली पाहिजेत.
का? तर त्यांची आपल्या मातीला गरज आहे. आपण पिकाचा विचार करतोय, आपण खरं तर मातीचा विचार करायला पाहिजे, जो की आपले शेतकरी करत नाहीत. आणि मग नत्र द्यायचं असेल तर अशा पद्धतीने द्यायला पाहिजे, परंतु शेतकरी काय करतायत तर तिथं युरिया घेत आहेत आणि युरिया घेतल्यामुळं फक्त फक्त काळोखी दिसते, वेल माजलेला दिसतो, परंतु त्याला सेटिंग वगैरे काही दिसत नाही. आता हा महत्त्वाचा मुद्दा. त्यानंतर दुसरा मुद्दा, जर तुम्हाला ऑर्गॅनिक पद्धतीने नायट्रोजन उपलब्ध करून द्यायचं आहे तर आपल्या हवेमध्ये खूप मोठ्या प्रमाणात नायट्रोजन आहे. जसं की आता आपण डांगर केलं आहे, पण डांगरला मी अजूनही युरिया दिलेला नाही आहे. आपल्या फ्लावरला सुद्धा युरिया नाही आहे. युरियाचं रिकमेंडेशन जवळजवळ फ्लावरच्या आयुष्यामध्ये साधारणतः शंभर ते दीडशे किलो प्रति एकर असतं, ज्यामध्ये आपण अजूनही दहा किलोसुद्धा युरिया वापरलेला नाही आहे. तर हा मग नायट्रोजन उपलब्ध केला कसा? तर ॲझेटोबॅक्टर, ॲसेटोबॅक्टर, रायझोबियम हे जे बॅक्टेरिया आहेत तर हे नायट्रोजन फिक्सेशन बॅक्टेरिया आहेत. म्हणजे काय करतात की वातावरणातला जो काही नायट्रोजन आहे तो पिकाच्या मुळाला उपलब्ध करून देतात आणि मुळातून तो पिकाला मिळतो. परिणामी ऑर्गॅनिक पद्धतीनं नायट्रोजन आपल्या पिकाला मिळतो, जो आपल्याला उपलब्ध करून द्यायचा असतो. तर तुम्ही हा सुद्धा करून देऊ शकता. यामुळे काय होणार आहे की ऑर्गॅनिक नायट्रोजन जर पिकाला मिळाला तर एक्सेस वाढ होणार नाही, सेटिंगला प्रॉब्लेम येणार नाही आणि सेटिंगला प्रॉब्लेम आला नाही तर सेटिंग फळ व्यवस्थित होईल, पुढं वाढसुद्धा त्याची चांगली राहील आणि पुढं वाढीनुसार मग आपल्याला त्याचं खत व्यवस्थापन करावं लागतं. आता याच्यामध्ये या पुढचं नियोजन काय, तर आता सेटिंग माल झाला आहे, मग आता माल सेटिंग झाला म्हणजे संपलं आहे का? नाही. आता सेटिंग झाल्यानंतर माल फुगला पण पाहिजे, मालाची फुगवण व्यवस्थित झाली पाहिजे, वेलाची वाढ जी आहे खूप एक्सेस वाढ व्हायला नको, कमी वाढीमध्ये सुद्धा वेल जो आहे हा चांगला चालला पाहिजे. तर याच्यामध्ये आता दोन क्रिया असणार आहेत. एक तर माल सेटिंग झाल्यानंतर शेंडे खुडून घेणे आणि दुसरा याला पोटॅश देणे. आता पोटॅश आपण दोन पद्धतीने देतो. एक म्युरेट ऑफ पोटॅश जो आपण दाणेदार जो आपण भिजवून सोडतो, हा एक पोटॅश म्हणजे मी सांगतो वैयक्तिक, हे जर जास्त कोणी सांगत नाही कारण सगळ्यांना फक्त कमिशन घ्यायचं पडलेलं असतं किंवा ते पैसे कमवायचे पडलेले असतात. त्यामुळं मी एस ओ पी म्हणजे सल्फेट ऑफ पोटॅश किंवा ज्याला आपण झिरो झिरो पन्नास म्हणतो, तर हे आपण जास्त सोडायला सांगत नाही, वॉटर सोल्युबल सांगत नाही. याचं का, तर जमिनीत जर पोटॅश मिळाला तर तो पिकांना अपटेक होणार आहे, कारण आपण त्या पद्धतीचं खत व्यवस्थापन केलेलं आहे. त्यामुळं जास्त खर्च न करता अठराशे रुपयाची जर एक बॅग आणली तर ती आपण कमीत कमी पाच वेळा देऊ शकतो आणि त्याचा खर्चसुद्धा कमी येतो. त्यामुळं एम ओ पी द्यायचा आहे. आता साधारणतः एम ओ पी जो आहे हा आपला आणखी दहा दिवसानंतर सुरू होणार आहे. तर प्रति एकर दहा किलो एवढं जर पोटॅश आपण दिला तर तो पिकाला पण उपलब्ध होतो, जमिनीला पण उपलब्ध होतो आणि जमिनीत पोटॅश असल्यामुळं इतर पिकालासुद्धा किंवा पुढच्या पिकालासुद्धा त्याची मदत होणार आहे. परिणामी ग्रोथ जी आहे ही थांबणार नाही. आणि बाकी तुम्ही पाहू शकता की कशा पद्धतीनं वाढ आता सध्या झाली आहे. पूर्ण पूर्ण सीड लावल्यापासून फक्त आणि फक्त चाळीस दिवसाचा हा प्लॉट आहे. अजून पंचेचाळीस दिवससुद्धा पूर्ण नाही आहेत आणि पंचेचाळीस दिवस पूर्ण नसताना सुद्धा आता सेटिंग जी आहे प्रॉपर झालेली आहे. बऱ्याच ठिकाणी एक एक दोन दोन फळ जे आहे सेट झालं आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीचं नियोजन आपण इथं केलं आहे आणि करणार आहोत. तर तुम्हाला हे नियोजन कसं वाटलं नक्की कळवा. आणि ज्या शेतकऱ्यांना वाटतं की कमी खर्चामध्ये पीक येतच नाही तर तुम्ही हा प्लॉट पाहू शकता आणि प्लॉट तुमच्या समोरच आहे, खूप काही जास्त सांगण्याची गरज नाही आहे. फक्त एवढंच आहे की कन्सल्टिंग करताना मी पैसा पाहत नाही किंवा किती मिळतं हे पाहत नाही.
जमीन कशी आहे, त्या जमिनीमध्ये काय कमी आहे आणि त्या जमिनीला काय द्यायचं आहे, बस एवढंच मी पाहतो. आणि त्याच्यानंतरचा जो पुढचा भाग आहे तो म्हणजे पीक. पीक कोणतं आहे, त्या पिकाला कोणत्या न्यूट्रियंटची गरज लागते, किती लागते आणि किती द्यायला पाहिजे, बस एवढंच. एवढं जरी तुम्ही केलं, म्हणजे फक्त मातीवर जरी तुम्ही काम केलं तरी तुम्ही जगातले सगळ्यात सक्सेसफुल शेतकरी असू शकता. तुम्हाला कोणत्या कन्सल्टंटची गरज नाही ना तुम्हाला कोणत्या डिग्रीची गरज नाही. फक्त जमिनीला समजून घ्या, बाकी तुम्हाला सगळं काही आपोआप समजून जाईल. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब कर नक्की करा. धन्यवाद.